पाऊस सुरू झाला अवकाळी आणि शहरांची अवस्था काय? प्रशासकाच्या ताब्यात असलेली महानगरपालिका काय करते आहे शहरामध्ये? रस्ते पहा, गटारं पहा, पाणी कसं आलंय रस्त्यावर, खड्डे कसे झाले आहेत, बरोबर ना? बरोबर. हे सगळे महापालिकेतले लोक आहेत, ज्यांनी काम केलं वर्षानुवर्ष महापालिकेत. पण काल मी बाहेर पडलो आणि फक्त नाशिकच नाही तर राज्यभरातल्या सर्व महानगरपालिका प्रशासकांच्या माध्यमातून सरकारनं फक्त भ्रष्टाचार केला, फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराची वन विंडो सिस्टीम, एक खिडकी योजना, याच्या पलीकडे प्रशासकांनी गेल्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या सत्तावीस महानगरपालिकांमध्ये जर कोणतं भरीव कार्य केलं असेल तर ते नाशिककरांनी आधी सांगावं. काल उत्तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्वच महानगरपालिकांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि सरकारला आमची विनंती आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन करावं आणि सैतानांच्या हातामध्ये ज्या लोकप्रतिनिधींची जी सभागृह आहेत ती मोकळी करून पुन्हा लोकांच्या हातात द्यावी. फार वाईट अवस्था आहे नागरी सुविधांच्या बाबतीत. पावसाळ्यात तर अवस्था अत्यंत खराब होते, कालच पाहिलंय मी. तुम्ही नगरसेवक देत नाही महानगरपालिकेला, राज्य कसलं राज्य चालवताय तुम्ही? तुम्ही कोणा तुम्ही पाकिस्तानच्या पुढे गुडघे टेकवताय आम्ही पाहतोय, पण इथे तुम्ही कोणापुढे गुडघे टेकवताय आणि कशासाठी? तुमचा स्वार्थ काय आहे ते आम्हाला कळू द्या. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि आमची तयारी महानगरपालिकांची आणि याची साधारण सुरू आहे. त्यांनी कधीही निवडणुकांची घोषणा करावी, नोटिफिकेशन काढावं, जे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की नोटिफिकेशन काढा चार आठवड्यात, आमची तयारी आहे. पण त्यांची तयारी अद्याप झालेली नाही ईव्हीएमची, असं वाटतंय मला. त्यांची ईव्हीएमची तयारी झाली पूर्ण की ते बहुतेक नोटिफिकेशन काढतील. मुळात लाडकी बहीण योजनाच बोगस आहे. जसं अनेक वर्ष स्वातंत्र्य सैनिक पेन्शन योजना याच्यामध्ये अनेक लाभार्थींनी खोट्या पद्धतीने लाभ घेतला, तशी ही लाडकी बहीण योजना आहे आणि ती फक्त राजकीय फायद्यासाठीच निर्माण केली. आपापल्या लोकांना पैसे देऊन त्या पैशाचा वापर निवडणुकीत व्हावा, मतं विकत घेण्यासाठी, त्यासाठीच या योजनेचा वापर झाला. आता एकवीसशे वरून पाचशे वरती आणलंय, त्या पाचशे मध्ये घोटाळा सुरू आहे. तुम्ही काय करणार दादा? या ह्या ज्या भ्रष्टाचाराच्या डिलिव्हऱ्या फार सुरळीत होत आहेत, बाकी सगळ्या कोणाच्या होत नाही त्यांच्या. नाशिकला जर कोणी पालकमंत्री खरोखर लाभले असतील तर हा प्रश्न त्यांना विचारायला हवा. तुम्ही नाशिकच्या कुंभमेळ्यातल्या कामावरून दोन पक्षामध्ये वाद सुरू आहे, बरोबर?
दोन्ही एक आणि दोन्ही युतीतले मंत्री आहेत. एक तुमचे गिरीश भाऊ आहेत आणि दुसरे तुमचे मालेगावचे आहेत. म्हणजे ह्यांचं विचारांची पातळी की हा जो पैसा येतोय दहा हजार कोटी, पंधरा हजार कोटी, त्यातला किती टक्के आपल्याला हडप करता येईल वेगळ्या वेगळ्या माध्यमात, यांच्या पलीकडे यांची विचारांची पातळी नाही. अशा लोकांच्या हातात ते शहर देऊन तुम्ही काय मिळवणार? कुंभमेळा हा महाराष्ट्रासाठी एक प्रतिष्ठेचा विषय आहे. नाशिकचा कुंभमेळा नाही, हा महाराष्ट्रात होतो आणि त्याला आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये फार महत्व आहे. अर्ध कुंभमेळ्याला सरकारनं दहा ते पंधरा हजार कोटी रुपये देण्याचं मंजूर केलं आहे. यातले नक्की किती प्रत्यक्ष कामावर खर्च होतील याविषयी लोकांच्या मनात शंका आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त वाटा हा आमच्या हातात यावा आणि तो निवडणुकीत वापरला जावा मतं विकत घेण्यासाठी, यासाठीच मारामाऱ्या सुरू आहेत. बाकी काय आहे? योजना आहे की त्यात नवीन काय आहे की महाराष्ट्र अजित पवारांनी सांभाळावा आणि सुप्रियाताईंनी दिल्लीमध्ये काम करावं, शरद पवार साहेब दिल्लीमध्ये काम करतायत, पण आता त्यांनी ती जबाबदारी दाऊद इब्राहिमला दिलेली आहे. मिस्टर प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांच्याकडे ही राष्ट्रीय नेतृत्वाची जबाबदारी दिलेली आहे आणि ते आता काम पाहतात त्या पक्षाचे. त्याच्यामुळे आता सुप्रियाताई ह्याच्यामध्ये कुठे आल्या? मूळ पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवार साहेबांचाच आहे. अजित पवार हा एक गट आहे, फुटलेला गट आहे. मूळ शिवसेना ही उद्धव ठाकरे साहेबांचीच आहे किंवा बाळासाहेबांची आहे. शिंदे हा गट आहे. अमित शहानी ठरवलं म्हणून लोक ते स्वीकारणार नाही, एक लक्षात घ्या. अमित शहाने खूप काही ठरवलं होतं, पाकिस्तान ताब्यात घ्यायचं ठरवलं होतं, बरं का, चुन चुन के मारेंगे ठरवलं होतं. काय झालं का? कारण तिथे ते निवडणूक आयोगाच्या हातात नाही. पाकिस्तान ताब्यात घेणं किंवा पीओके ताब्यात घेणं, दहशतवाद्यांना मारणं, हे ईडी, सीबीआय किंवा निवडणूक आयोगाच्या ताब्यात असतं ते त्यांनी ते करू शकलं, त्यांना ते शक्य नाहीये. त्यांची मजल काय आहे हे कालच्या युद्धात दिसून आलं. हे किती डरपोक आणि ढोंगी लोक आहेत हे काल दिसून आलं. प्रेसिडेंट ट्रम्प ह्यांचा पक्ष चालवतोय. नॉर्मल डिलिव्हरी जेव्हा होत नाही तेव्हा त्यांनी जे स्त्री रोग प्रसूती तज्ज्ञ असतात त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. त्यांच्या सरकारने त्यासाठी कोणाला नेमलं आहे? अलीकडे भाजप सरकार हे प्रेसिडेंट ट्रम्पचा सल्ला घेतं अशा अनेक प्रकरणात.
प्रसूती व्हावी म्हणून, जे जे भारत पाक युद्धात झालं, तर तसे देवेंद्र फडणवीस अमेरिकेच्या वकालताचा सल्ला घेतात का? तिथे कोणी आहेत का गायनाकॉलॉजिस्ट वगैरे? तर त्यांना पाहावं लागेल. कारण बाकीचे जे दोन त्यांचे सहकारी आहेत त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही, बरं का? त्यांची नॉर्मल डिलिव्हरी कधीच झाली नाही किंवा ते वांझच आहेत, त्यांची डिलिव्हरीच होणार नाही. पण भारतीय जनता पक्षाला दुसऱ्यांची पोरं खेळवायचा हौस आहे. ते दुसऱ्यांची पोरं पाळण्यात घेऊन ते माझी पोरं म्हणून जे सांगतात तरी त्यापासून दूर राहिलं पाहिजे. आणि टेस्ट ट्यूब बेबी वगैरेचा जे आहे ना काहीतरी, त्याचा वापर करून काय होतंय काय बघायला पाहिजे, बाकी काय बोलणार नाही.
राऊत साहेब, मुंबईमध्ये
सुद्धा होते महाराष्ट्रातले, पण चंद्रचूड आणि गवई यांच्यामध्ये फार मोठा फरक. चंद्रचूड यांच्याविषयी आम्हाला अपेक्षा होत्या, बरं का, ते न्याय करतील महाराष्ट्रासंदर्भात, पण तो केला नाही. पण न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याविषयी जे आम्ही अनेक वर्ष ऐकतोय पाहतोय की जे सामान्य घरातून संघर्ष करून इथपर्यंत पोहोचले, या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचले. आणि कालच मी त्यांची एक मुलाखत ऐकली, त्याच्यामुळे मला एक marathi माणूस म्हणून माझं मन भरून आलं की हा marathi माणूस. त्यांनी परखडपणे सांगितलं, मी इथे विकत जायला बसलेलो नाही. आणि दुसरं ते म्हणाले की मी सुद्धा निवृत्तीनंतर कोणतंही पद स्वीकारणार नाही. ज्याला अशा प्रकारचा मोहच नाही त्याला सरकार विकत घेऊ शकत नाही. त्याला मोदीच काय, प्रेसिडेंट ट्रम्प सुद्धा त्याच्याकडून कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. कोणती शस्त्रसंधी भूषण गवईंकडून होणार नाही. त्याच्यामुळे असली तरी साधू महंत हे भाजपचीच टाळकुटेपणा करतात ना. साधू महंतांची नाराजी ही उघडपणे व्यक्त झाली पाहिजे. हा भ्रष्टाचार जो आहे कुंभमेळ्यातला त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली पाहिजे. तारखा जाहीर होतील, पण ज्या पद्धतीची कुंभमेळ्यावरून साठमारी सुरू आहे नाशिकमध्ये, त्याच्यावर आमच्या आदरणीय सगळ्या साधू महंतांनी महाराजांनी त्याच्यामध्ये एक भूमिका घेतली पाहिजे, ती घेणं गरजेचं आहे. आम्ही तुमच्याकडे त्या उद्देशानं पाहतो की तुम्ही आमच्या धर्माचे मार्गदर्शक आहात आणि तुम्ही या गोष्टी सहन करणार नाही. जसे या आमच्या धर्मातले काही शंकराचार्य हे अनेक विषयावरती आपली मतं परखडपणे मांडतात, आणि दिशा देतात, तसं या नाशिक शहरातले जे आमचे प्रमुख साधू महंत आणि महाराज आहेत त्यांनी या विषयावरती आपली मतं मांडली पाहिजेत. ही लुटमार जी सुरू होणार आहे भविष्यामध्ये त्या पापाचे वाटेकरी त्यांनी होऊ नये. इथे आहे खरं म्हणजे काल त्यांना बोलवलं होतं आणि काल त्या येणार होत्या, आज येतील. उद्धव जे आहेत मातोश्रीवर. शेवटी घोसाळकर कुटुंब हे शिवसेनेशी फार निष्ठेनं अनेक वर्ष राहिलेले कुटुंब आहे. विनोद घोसाळकर असतील, त्यांचे चिरंजीव ज्यांची हत्या झाली ते अभिषेक घोसाळकर असतील आणि तेजस्विनी असतील, या सगळ्यांनी शिवसेनेसाठी योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की ते काही चुकीचा निर्णय घेतील. आणि एक फॅशन झालेली आहे सध्या, उठायचं आणि निघून जायचं जायचं, कारण त्यांनाही कळत नाही की आपण का जातो, की कुठे शिंग पुरली त्यांनी काय कळायला मार्ग नाही.